अहो ऐका ऐका मंडळीनं, ताईनं, दादानं, बहिणीनं, भावानं, बहिणीनं ऐका. तिथं पोळी, भजी, कुरवडी, भात, आमटी, गुळवणी, लय काय काय हाय खायला. मला जायचंय बरं का खायला. आता काय करू, मागूनच घेते बघा. तुम्ही माझ्या मागे या या मावशी. दे- दीदी ये की ये की तुम्ही इकडे यावं कॅमेरेवाले. ह्यांना बी घ्या बरं का कॅमेरे. मला वाडा की जेवायला.
बसा ना, वाढतो.
नका नका, तवर पोळ्या संपत्या लिहा.
खायचे की अजून?
नाही नाही, मला लय दोन चार तरी लागते लिहावं. पोट बी तेवढं मोठं आहे, दोन चार पोळ्या बसायचं का?
खायचं तेवढं पोळ्या.
ए बाय देवा, सगळे पोळ्या खा. बस बाहेर बस, आशीर्वाद माझा खा. एक मिनी म्यान तू निम्या बस चांग मला ऐकलाय तर बस.
हे गंडायवणी करते.
खायला आणलंय ना.
हम्म. बरोबर का नाही?
बिनच्या बिनच्याची जाऊ दे, घरी जाऊन त्या पी पण खा.
हा,
एवढा
धन्यवाद द्यावा.
धन्यवाद.
आशीर्वाद आहे
तर
मला आजी वाटायला लागली.
रामकृष्ण.
बघा तर बघा अं, ह्या ह्या मावशींचं नवस आहे.
आम्ही गेल्या वेळेस पण एक अशी चालते तिथं बनवलं होतं आम्ही.
तर नवस काय होता मावशी सांगा.
माझ्या पोराचं नवस होता की मला मुलगा होऊ दे, मी अशाच तुला सवासणी घालीन.
कोणत्या देवाला?
अकलायला अकलायला.
अकलाईला. तर श्री अकलाई देवी, अकलूज गाव गाव येथील श्री अकलाई देवी तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे. या देवीला यांनी नवस बोलला होता की मुलगा होऊ दे म्हणून, आणि त्यांना मुलगा झाला आणि
मग त्याचं लगीन झालं, त्याला मूल झालं आणि परत मी सवासणी घालायला आली.
तरी याला ध्यान नाही,
<laughs> आता त्यांच्या लक्षात आलं असं त्यांना बाहेरून समजलं.
पावनी हा पावली मला देव देवी नवसाला पावली.
ध्यान नाही तिला.
देवी नवसाला पावली.
ध्यान नाही माझ्या माहेर कुंड देवी आहे ही मला.
माहेरकडून. माहेर कोणचं आहे तुमचं?
माहेर कुंड देवी कळ म- मळवलीच आहे.
मळवली.
मळवलीच माहेर पण आहे, मळवलीच सासर पण आहे आणि आजूळ पण मळवलीच आहे.
होय.
हा, सगळंच माझं मळवलीतच आहे.
पण एवढ्या लांबचा प्रवास आणि इथं आई साहेबाचं किती
तिला माहितीच नाही.
आली महत्वाचं आहे.
मोल महत्वाचं आहे बघा.
बरोबर आहे की, बरोबर आहे.
तर माणसं कधी का कधी काळी म्हणजे बोलायला फुलाला शब्दाला गाठ पडते, पण खरं सांगू का, ही अकलाई देवी खरंच एकदम सत्याची आहे आणि त्यांच्या प्रत्येक शब्दाला यश मिळतं.
गाठ पडती. हा, सत्याची आहे, सत्याची आहे.
फुल ना फुलाची पाकळी आई साहेब नेहमी भक्तांना देत राहते.
आणि माझं सगळं चांगलं आहे, बाकी काय सुद्धा माझं काय चिंता नाही, सगळं चांगलं आहे माझं.
बघा हे ब- हे बाळ कोणाकडलं आहे?
ती बाळ माझ्या लेकाचं आहे धाकट्या.
लेकाचं धाकट्या.
हा, आणि ती माझ्या पोरगीला थोरल्या लेकाची आहे.
ऐ तिकडल्या का?
हा, आणि ती दोन मुली आहेत त्या माझ्या.
बर बर. कोणत्या?
ती पलीकडली सून आहे, ती मुलगी आहे आणि ही लेक आहे.
मी एक आहे.
आणि ती बी माझी अं, मा- बहीणच म्हणायची आता, बहीणच आहे.
<laughs> बहीणच. हा हा हा.
आणि
ही माझी लेक आहे, ही माझी लेक आहे.
हे सगळी रिलेटिव्ह. ही ह्यांची लेक आहे.
लेकच ती बी माझी बी लेकच
हा,
आणि मी
लागती या.
तू नाही जा.
बाया लेकच
बरं, मी सून बी आहे, मैत्रीण बी आहे, सगळंच आहे.
आ, काटे आहे का सविता काटे?
हा.
ती माझी बहीण आहे.
होय.
ते त्यांना माहित नाही का?
भीमा काटे.
हा हा.
तुम्ही कुठले आहे? मी इथलीच आहे.
तिथलेच आहे.
ही माझ्या जावाची या बहिणीची पोरगी आहे.
ती भीमा काटे, सविता काटे आहे का नाही?
हम्म.
सविता काटे माझी सख्खी बहीण आहे. स- भीमा काटे माझं
आता ही युट्यूब वर येणार आहे. युट्यूबला चॅनल वर बघायचं.
बोलते तेवढं गुलू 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 गुलू.
चॅनलवर तुम्हाला काय अडचण नाही. तुम्ही मस्तपैकी असं संस्कृ संस्कारात बसला, पदर घेऊन एकदम छान सोबर बोलताय.
चांगलं आहे.
तुम्हाला काय भीती नाही, काय नाही. उलट लय फेमस असाल. हे आमच्या अमकी तमकी इथं दिसती रे, बघा बघा बघा, दाखव दाखव दाखव, बघू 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 होणार आहे. त्यामुळे तुम्ही काय घाबरत नाही, फेमस होणार आहे तुम्ही. <laughs> चला.
ए, अजून एक घे की तेवढाच राहिलेला तर माझ्याला जोडायला.
कुणाचा? हा हा हा.
मम्मी, जाऊ का झोका?
ए तू गप, इथं आम्हाला बारक्याची भेट घेऊ दे. लाडू आहे लाडू इथं. अय लाडू, काय झालं? काय दे आता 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 कुठे बघतोय? <laughs> त्यालाच बघते.
बोलायला लावा की बाई, खडाय ती बी.
हा बोल बोल, चल हक.
अरे बोल.
आर्यन बोल. पापा म्हण, पापा, दादा, दादा, आत्या.
दादा, आत्या, आत्या म्हण.
या बघ, त्याला त्यालाच बघायचंय कॅमेरा. थांब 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 थांब. हा हा चल ये बोल.
ए दादू म्हणा, दादा म्हणायला, आई आजी म्हणायला.
आजी म्हण, आजी.
आतुला घाल, आतुला दे खायला, आतुला दे खायला.
हा या या.
बॅग बॅग आणि
पिलू, नाव काय आहे याचं?
बस नाही का म्हातारं?
आर्यन.
अगं.
हा, तुला ऍक्टिंग करायची आहे का? हा,
चांगलं झालं का?
जर ही तुला तुझा ब्लॉग बघायचा असेल तू तर Madhavi Sathe तेवीस झिरो चार या चॅनलवर जायचं.
बर बर, वरती वर.
यूट्यूब मधून सर्च करायचं Madhavi Sathe तेवीस झिरो चार, तर याच्यावर ही तुझा ब्लॉग दिसणार.
देवाच्या दारी.
ते तिकडे मामा आला.
आणि यांच्या यांच्या पण चॅनलवर तुम्ही मागाशी बोललेला ते दिसणार तुला.
तर आता लई तुझं तोंड बघून.
र हे वर बघ, वर बघ, बघू एकदा. आईला इथं नक कोणी वर बाडले ते. वाघ आलता ना राती तुझ्या उशाला वाघ बसलेला मी स्वतः बघितलं होतं भादरणीनं.
नाही, सगळ्यांनी माझी मी आपली एवढं एवढं
वाघ तुला म्हणत होता गाणं म्हणू, गाणं म्हणू. तो म्हणत होता आवडे एक गाणं म्हण की. आला लय भारी हसते रे.
शिदा वीस रुपये किती?
बर चला, झाला हा मज्जा मस्करीचा विषय. तर अं, छान सवाशणी यांनी घातलेल्या.
ए, कर की पण.
करते की बंद?
मला जायला
झालं की कर पण.
ही काय बंद करते?
खाऊ दे गप जरा पोळ्या.
आपली ऑडियन्स बघते ते म्हणून करत असते. चला तर ऑडियन्स, बाय.